नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी 2025च्या व्हिडिओ सिरीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पोलीस भरती, वनरक्षक, तलाठी भरती तसेच महाराष्ट्रातील इतर सरळ सेवा परीक्षांना जे काय 20 जुलै 2025 रोजी प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही व्हिडिओ सिरीज जर तुम्हाला हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा, शेअर करा. या सिरीजचे व्हिडिओ आपण रोज संध्याकाळी 7 वाजता आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक 1, कोणत्या राज्याने पशुपालन आणि कुक्कुटपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारी पहिले राज्य ठरले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, महाराष्ट्र. महाराष्ट्राविषयी इतर माहिती जाणून घेऊ. महाराष्ट्राची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan. महाराष्ट्राची राजधानी मुंबई. महाराष्ट्राचे सध्या पशुसंवर्धन मंत्री कोण आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पंकजा मुंडे. नेक्स्ट प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाने मतदानाचे वय 16 वर्षे केलेले आहेत? तर अलीकडेच ब्रिटन या देशाने आपल्या मतदाराचे वय कमी करून आता 16 वर्षे केले आहे. पूर्वी ते 18 वर्ष होते, आता ते 16 वर्ष असणार आहे. तर मग ब्रिटनविषयी इतरची माहिती जाणून घेऊ. मग ब्रिटनचे पंतप्रधान कोण आहेत? किमर स्टार्मर हे ब्रिटनचे सध्या पंतप्रधान आहे. ब्रिटनची राजधानी लंडन. ब्रिटनचे चलन पाऊंड. नेक्स्ट प्रश्न, भारतातील पहिली रोरो सेवा म्हणजेच roll on roll off ferry कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गोवा राज्य. तर गोवाविषयी इतरची माहिती जाणून घेऊ. ही सेवा मांडवी नदीमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. या सेवेमुळे चेहरलाप बेट व पणजी हे शहर जोडले जाणार आहे. गोवा राज्याची स्थापना 30 मे 1987 रोजी झाली. गोवा राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत हे आहेत. गोवा राज्याचे नवनियुक्त राज्यपाल अशोक गजपती राजू हे आहेत. गोवा या राज्याची राजधानी पणजी ही आहेत. नेक्स्ट प्रश्न, विदर्भातील पहिली इस्पात म्हणजे स्टील प्रकल्प कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात येत आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गडचिरोली. इतर माहिती जाणून घेऊ. तर ठिकाण विचारल्यास कोणत्या ठिकाणी, तर कोनसरी नावाचं ठिकाण आहे गडचिरोलीमध्ये. या ठिकाणी पहिला स्टील प्रकल्प विदर्भातील स्थापन होत आहे. याचे भूमिपूजन हे 22 जुलै 2025 रोजी देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे, जे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. विदर्भामध्ये एकूण 11 जिल्ह्यांचा समावेश होतो. नेक्स्ट प्रश्न, सिम्बेक्स 2025 युद्ध सराव भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित करण्यात आला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सिंगापूर. इतर माहिती जाणून घेऊ. सिम्बेक्स हा एक समुद्री नौदल सराव आहे. सिम्बेक्स युद्ध सरावाची 2025मध्ये 32वी आवृत्ती पार पडली. नेक्स्ट प्रश्न, जगातील पहिले AI restaurant कोठे सुरू झाले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दुबई या ठिकाणी ते सुरू झाले आहेत.
नेक्स्ट प्रश्न, 20 जुलै 2025 रोजी भारताच्या कोणत्या खेळाडूने पॅरिस डायमंड लीगमध्ये सुवर्णपदक जिंकले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नीरज चोपडा. तर इतर माहिती जाणून घेऊ. नीरज चोपडा यांनी 88.16 मीटर गोळा फेकून सुवर्ण आपल्या नावावर केले. हे सुवर्ण जिंकत असताना त्यांनी ज्युलियन वेबरला हरवले. तर नीरज चोपडा यांना गोल्डन बॉय या टोपण नावाने ओळखतात. नेक्स्ट प्रश्न, नुकतेच भारताच्या राष्ट्रपतीकडून किती व्यक्तींना राज्यसभेवर नियुक्त करण्यात आले? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहेत पर्याय क्रमांक 4. तर मग ते 4 व्यक्ती कोण आहे? तर पहिला व्यक्ती आहेत उज्ज्वल निकम, जे की पेशाने वकील आहेत. दुसरे व्यक्ती आहेत श्री सदानंद मास्टर, जे की शिक्षक आहेत. तिसरे व्यक्ती आहेत हर्षवर्धन शृंगला आणि चौथे व्यक्ती आहेत मीनाक्षी जैन, जे की एक इतिहासकार आहेत. मग हा अधिकार राष्ट्रपतींना भारतीय कलमाच्या कलम 80 नुसार राष्ट्रपती 12 व्यक्तींची नियुक्ती ही राज्यसभेवर करत असतात. नेक्स्ट प्रश्न, नुकतेच कोणत्या राज्यात गजमित्र नावाची योजना सुरू करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आसाम. इतर माहिती जाणून घेऊ. गजमित्र योजना ही कशाशी संदर्भात आहे? तर ही योजना मानव व हत्तीमधील संघर्ष थांबविणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. नेक्स्ट प्रश्न, नुकतेच बेंगलोर विद्यापीठाला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? नुकतेच बेंगलोर विद्यापीठाला मनमोहन सिंग यांचे नाव देण्यात आलेले आहे. इतर माहिती जाणून घेऊ. मनमोहन सिंग हे भारताचे माजी राष्ट्रपती व भारताचे माजी अर्थमंत्री तसेच ते अर्थतज्ञ आहेत. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.